जय साईनाथ भावांनो, दिवस आपला सहावा चालू झाला आणि आपला भाऊ आजारी आहे. आवाज काढ जरा जितू. आवाज. आपला भाऊ थोडा आजारी आहे, तर आपण हा ब्लॉग जो आहे तो आता चालू करूया. भाईचा ब्लॉग कंटिन्यू असणार आहे. आम्ही कसे जातो, कसा प्रवास आहे आजचा, नक्कीच बघा. लाईक शेअर सबस्क्राईब बोलू शकतो,
लाईक शेअर सबस्क्राईब
करून टाका आपल्या भावासाठी. आपला भाऊ आजारी आहे तरी चालतोय. जय साईनाथ.
ओम साईराम, जय साईनाथ. मामा बेलवाल्याकडे मचावतात.
आलो भाई तो पहिला
खादाड गँग चालू झालेली आहे खायला.
आलो पहिला. घे ए दिनू घे.
बिगी बिगी गाडी.
जय साईनाथ.
साईनाथ.
जितू बघा आजारी आहे, तुम्ही बघू शकतात. लिंबूस पण घेतलाय. मग आज तो बोला तू काढ, म्हणून मी काढतोय ब्लॉग. आता आम्ही चालतोय बघा, आत्ताच हॉल्ट घेतलेला मामा भेलवाल्याच इथे. आम्ही पुढे आहे, आमचे मित्र पाट्यात तुम्ही बघू शकता. आता इथून आमचा पंधरा किलोमीटर हॉल्ट आहे.
माझा भाव आलाय मला भेटायला. भाई कैसा है?
बस ते भाई, तू कैसे?
क्या भेल लाने आया? किधर रुके उन लोग?
आगे.
बहुत आगे. मेरे को छोड़ के गए ना.
क्या करेगा, बैठ फिर.
रुक, मैं बैठता हूँ, रुक. ठीक है, जा.
आम्ही पब्लिक इथे बसलेलो आहे, फुल थम्सअप बिम्सअप चालू आहे आणि इथे आपले दादा आलेले आहेत. जय साईनाथ दादा. ब्लॉग चालू आहे म्हणून बोलवलं तुम्हाला. साईराम साईराम.
सर काय थंड आहे ना?
काय ना थंडीचा
स्प्राईट दे ना बाबू, एक स्प्राईट दे ना.
स्प्राईट घ्या, स्प्राईट घ्या.
थंडीचा
जितूचा ब्लॉग चालू आहे. साईराम.
हा,
हा
थंडीचा आस्वाद होतो, पण रामनवमीचा आस्वाद वाटतो आता.
हा, ऊन वाढलंय ना. दहा वाजले भाई. साईराम, कधी निघणार आपण?
निघू एक अर्धा तासात.
निघाला पाहिजे आता.
जाऊ ना आता आरामात.
आता काय
राजा पालखी आहे.
काय राजा पालखी, राजा शिर्डीतला आहे.
अरे राजा, आमचे राजा तर तुम्ही, आमचे राजा तुम्ही. आता गाणं बनलं तुमच्यावरती एवढं चांगलं, खूप बरं वाटलं.
रवी दादा आहे संगतीला.
हाय संगतीला, आता संगतीला सोबतच राहा तुम्ही.
बिलेटेड हॅपी बर्थडे.
Thank you.
हा भावाचा वाढदिवस होता.
भाई thank you.
पालखीला असंच नक्कीच तुझा साजरा झाला असता, पण काय तू कामामध्ये बिझी होता.
बिझी होता. तुला मालाडची पब्लिक लय आवडते.
जय साईनाथ भाई, वाढदिवसाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाई thank you.
आपला जितू भाऊ थोडासा अपसेट आहे. आई भैया झाला तो.
दूधवाला वाटतं, दूधवाला भैया.
आवाज कसा येत नाही ना जास्त,
आवाज येत नाही ना बरोबर. आवाज आला असता तर भाईनेच घेतला असता ब्लॉग.
विषयच नाही.
जय साईनाथ भावांनो, आता आम्ही हॉलवरती पोहोचलेलो आहे. काय जितूभाई, कसा आहेस? बरा आहेस ना?
आता चालू आहे थोडा थोडा आवाज येत.
आमचा जितूभाऊ काल खूप थकलेला आणि खूप उलट्या केल्यात त्यांनी, आजारी होता आमचा भाऊ. जय साईनाथ भावा, कसा आहेस?
जय साईनाथ.
रोशन बाय, आंघोळीला चालला?
जय साईनाथ. आता जाणार ना हॉल्टवरती.
हॉल्ट आलाय आमचा, आम्ही आता चाललोय हॉल्टवरती. जय साईनाथ.
जय बावा, आपला समीर भावाला तपकीर लावली आहे नाकामध्ये. आता दहा मिनिटांनी आज शिंकणार.
चार्जिंग ही नाही रे.
मला पण आला शुभम. आवाज दिसला तर भावांनी तपकीर लावली याच्या नाकात. बघा, बघू शकता तुम्ही, याच्या नाकात तपकीर गेली आहे. आता कसा शिंकेल बघा.
नाही ना, नाही ना, नाही गेली, नाही गेली, नाही गेली, नाही गेली खरं.
हा खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
अरे गेलीच नाही तर,
शी ए
अरे आलीच नाही तर.
जय साईनाथ भावांना, आज पण परत आमचा दिवस आलाय आणि मी आजारी असून पालखी घ्यायची आणि पालखी पावसकर.
जय साईनाथ.
जितू चाय वाटायला बसलाय. काल खूप दमला होता, काल एवढा दमला होता, पुन्हा तब्येत खराब होती, पण आज भाऊ मानलं भाऊला. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
हा हा
एक मिनिट साईराम, गमछा घ्या.
हा दादा, काय आलं हे काय नवीन?
हो.
हो हो, जय साईनाथ दादा.
जय साईनाथ, जय साईनाथ,
हो हो, मस्त सेवेकरी, आमची सेवेकरी बघा. ओम साईराम, ओम साईराम. जय साईनाथ भावांनो, आम्हाला आमच्या सेवेकऱ्यांनी आज गमछा दिलाय, म्हणजे नॅपकिन. असं आता आम्ही पालखीमध्ये चालते म्हणून आम्ही गमछा बोलतो याला. हा आता आम्हाला गम नॅपकिन दिलाय, म्हणजे घाम वगैरे कधी आला तर चालताना घाम वगैरे आला तर पुसायला. नमस्कार,
जय साईनाथ.
जय साईनाथ. गमछा भेटलाय फायनली.
बाय.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
चला मग भेटतो पुढे.
साईनाथ. आजचं आमचं रात्रीचं जेवण. जय साईनाथ नमन बुवा, जय साईनाथ, जय साईनाथ अमन भाई.
जय साईनाथ, जय साईनाथ दादा, या जेवायला. जय साईनाथ बाय. अभी से इतना लंबा हो रहा भाई.
सगळे जेवायला बसलेत आणि सगळ्यांचा जेवणाचा टाइम. जय साईनाथ भाई, पंकज भाई, भाई जय साईनाथ, मुक्का भाई.
जय साईनाथ भावांनो, माझ्या भावाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचा चॅनल फॉलो करा. धन्यवाद.
जय साईनाथ भावांनो, आता स्पॉटला पोचलेलो आहे आणि माझी सकाळपासून तब्येत तर खूप खराब होती, पण आता कुठे थोडा थोडा आवाज येतो आहे. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. थोडंसं मला पण झोप आलेली आहे, इथेच एंड करतो. जय साईनाथ भावांनो.